सामाजिक प्रगतीचं पाऊल, महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, तुमचं महानेटवर्क. राहता येथील शारदा कन्या विद्या मंदिरचे पर्यवेक्षक बाबासाहेब नाईकवाडी यांची रयत शिक्षण संस्थेच्या धोरणानुसार आश्वी येथे बदली झाली आहे. त्याबद्दल संकुलाच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. अध्यक्षस्थानी मार्गदर्शक रमेश शिंदे पाटील होते. यावेळी व्यासपीठावर प्राचार्य मच्छिंद्र पिलगर, मुख्याध्यापिका विद्या ब्राह्मणे, इंग्लिश मीडियमचे प्राचार्य भारत सावंत, उपमुख्याध्यापक नारायण नाईक, उपप्राचार्य BR गमे, नूतन पर्यवेक्षक VV Shinde आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना रमेश शिंदे पाटील म्हणाले, नाईकवाडी हे उत्तम प्रशासक असून सर्वांना चांगल्या प्रकारे बरोबर घेऊन त्यांनी काम केलं आहे. यावेळी त्यांचा भेटवस्तू, स्नेहवस्त्र देऊन सत्कार करण्यात आला. नूतन पर्यवेक्षक श्री शिंदे यांचंही याप्रसंगी स्वागत करण्यात आलं. याप्रसंगी ज्येष्ठ शिक्षक प्रमोद तोरणे म्हणाले की नाईकवाडी हे कर्तबगार पर्यवेक्षक होते. गुणवत्ता वाढीसाठी त्यांनी खूप प्रयत्न केलेत. किशोर जाधव, रमेश आहेर, पर्वत उरे, धरमदास वसावे, श्याम जगताप यांची सुद्धा याप्रसंगी भाषणं झाली. सुरेश वाबळे आपल्या भाषणात म्हणाले की नाईकवाडी सर यांच्यामध्ये अनेक गुण आहेत. त्या गुणांचा फायदा कन्या विभागाला झाला आहे. प्राचार्य पिलगर यांनी गुणवत्ता हाच शिक्षकाचा ध्यास असावा असंही यावेळी सांगितलं. मुख्याध्यापिका विद्या ब्राह्मणे म्हणाल्या की प्रत्येक शिक्षकानं विद्यार्थी हा दैवत मानलं पाहिजे. श्री नाईकवाडे यांनी या प्रसंगी आपल्या भाषणातून माझ्या आयुष्यात शारदा संकुल विसरू शकत नाही असे उद्गार काढले. मला संकुलानं मान सन्मान खूप दिला आहे. प्रास्ताविक सुलतान शेख यांनी केलं असून आभार ज्ञानेश्वर गमे यांनी मानले. यावेळी ज्येष्ठ शिक्षिका सुनंदा जाधव, देविदास मेढे, राजकुमार साळवे, शरद गमे, नवनाथ पटारे, शैला देठे, इमान शेख, बेबी कारभारी आदी मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, राहता.